नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आपण आता आपल्या केशर आंब्याच्या प्लॉटवर आहे. आता ही सगळी जी आपली मागं दिसतात ती केशर आंब्याची रोपं आहेत आणि हे असताना 2.5 वर्षाचे प्लांट्स आहेत. आणि बघू शकतो आपण आता ही रोपाची उंची 2.5 वर्षाच्या जनरली 5-5.5 फूट उंची आहे. आपण शेतकऱ्यांना सांगत असताना 4+ फूट उंची सांगतोय, म्हणजे जनरली एवढ्या उंचीच्या वरच झाड सांगतोय. आता शेतकऱ्यांना रोपं सांगत असताना आपण कमी उंची सांगितली तरी देत असताना सिलेक्टेड रोपं देतोय, ते सुद्धा कशी देतोय हे आपण आता पुढं जाईल तसं बघणारच आहोत. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपला एक लाईक शेअर सबस्क्राईब आपल्याला आमचं प्रोत्साहन वाढवत असतो आणि आम्हाला नवीन काम करण्यासाठी प्रोत्साहन मिळत असते. तर मित्रांनो आता केशर आंबा म्हटला तर आपल्याकडं 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंत झाडं असतात आणि ही आहेत 2.5 वर्षाची रोपं. ही राहिलेली रोपं आहेत, राहिलेली इनफॅक्ट की रोपं आपण जी जूनपासून विक्री करून राहिलेली आहेत ते आता ही सप्टेंबरमध्ये आज दिनांक 24 सप्टेंबर 2024 चालू आहे. तर त्या हिशोबानं जर आपण बघितलं तर आता ह्या 4 महिन्यामध्ये जी विकून रोपं राहिलेली आहेत ती ही रोपं आहेत. आता विक्री करताना जी आपण रोपं सॉर्टिंग केलेली असतात त्याचं काय केलं जातं हे पण आपण पाहणार आहोत. तर आता बघू शकता इकडं की आपली जी सॉर्टिंग केलेली रोपं आहेत ती इकडं अशी सॉर्टिंग करून आपण ठेवलेली आहेत. आता ही अशी रोपं जी वीक आहेत किंवा थोडीशी रोपं कमी उंचीची आहेत किंवा काय, तर हे आपण सॉर्टिंग करून बाजूला ठेवलेली आहेत. आता त्याचमध्ये आता परत पुढचा लॉट आपण बघू शकतोय. आता इकडे सुद्धा आपली अशी ही रोपं सॉर्टिंग करून ठेवलेली आहेत. आता ही रोपं आपण खराब न घालवता आता ह्या रोपाला खत पाण्याचं आपण नियोजन चालू केलेलं आहे. आता कालच एक फवारणी झालेली आहे आपली कीटकनाशक, बुरशीनाशक आणि युरियाची. तर ही रोपं आपण रिकवर करतोय आणि परत विक्रीसाठी आणतोय. आता आपली एक गाडी तिकडे भरायची चालू आहे, ती सांगोला जुनोनी कोळा म्हणून लोकेशन आहे. जुने कस्टमर आहेत, आलदर मदने असतील किंवा बरेच आता तिथं गायकवाड म्हणून पण आहे. तर हे जुने कस्टमर आहेत, त्यांच्यासाठी गाडीचं हे लोडिंग चालू आहे. तर आपण आता ते लोडिंगसाठी जी रोपं वापरली जातात ते बघणार आहे आपण. आता त्यासाठी आपल्याला शेतकऱ्यांना स्वस्तात मस्त रोपं आपण जी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याकडे जे स्टॉक जो शिल्लक आहे किरकोळ, त्या स्टॉकचं लोडिंग चालू आहे. तर आता बघू शकतो आपण, आता इकडं जर आपण पाहिलं तर 2 वर्षाची कलम आहे. आता आयती रोपं आपल्याला इथं काढून ठेवलेली आहेत, बघू शकतोय. ही जनरली कमरे लेवलची जी झाडं आहेत ही 2 वर्षाची झाडं आहेत आणि बॅग म्हटलं तर 3 ते 5 किलोची बॅग आहे. तर आता ही जी रोपं आहेत ती आपण लोडिंग करतोय. आता ती लोडिंग करताना आपल्याला लक्षात येतंय कशी रोपं लोडिंग करायची चालू आहेत. रोपं पूर्णपणे सॉर्टिंग करून खराब रोपं बाजूला काढली जातात आणि लोडिंग केलं जातंय. आता अशा पद्धतीनं त्यांना रोपं सिलेक्टेड भरायची चालू आहेत. आता इकडे सुद्धा बघू शकताय की रोपं अशी आम्ही खराब झालेली, मोडलेली, तोडलेली रोपं बाजूला काढतोय आणि पुन्हा ती रियूजमध्ये आपण आणत असतोय. मग रिबॅगिंग असेल किंवा इतर गोष्टी असतील. आता केशर आंबा म्हटलं तर शेतकऱ्यांनी जनरली 10 बाय 5 किंवा 11 बाय 4 5, 12 बाय 5 6 अशी वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे आपल्या प्लॉटची लांबी रुंदी बघून लागवड करायची आहे. आणि रोपं लावत असताना किती वर्षाचं रोप आहे त्या पद्धतीनं खड्डा किंवा सरी याचं नियोजन करायचं आहे. खड्ड्यात शेणखत किंवा कोणत्याही एक प्रकारचं सेंद्रिय खत, त्यामध्ये गांडूळ खत, कोंबड खत असेल किंवा लेंडी खत असेल, त्यानंतर लिंबोळी पेंड, थायमेट किंवा फॉरेट असेल तर असं आपल्याला टाकून ते झाड लावायचं आहे. दुसऱ्या आठव्या दिवशी आळवणी असते, त्यामध्ये ह्युमिक ॲसिड 1261 ब्ल्यू कॉपर असेल याची आळवणी आहे. 15 दिवसाला कीटकनाशक बुरशीनाशकची फवारणी असेल, 1 ते 1.5 महिन्यानंतर छाटणी असेल, तिथून पुढं 2.5 महिन्याला छाटणी असेल. तसंच दर महिन्याला आपल्याला रिंग पद्धतीनं खत असतील. आता हे व्हिडिओमध्ये मी फास्ट सांगतोय थोडंसं, कारण वेळ आपल्याकडं थोडा कमी असतो आणि हे सर्व डिटेल आपल्याला रोपांच्या बिलासोबत मिळत असतं. आणि हे बिल तुम्ही जपून ठेवायचं आहे कच्चं, कारण शेतकऱ्यांना ज्या अनुदानमध्ये ज्या गोष्टी बसतात तर हे जे अनुदान साठी जे आपल्याला बिल मिळणार आहे त्यासाठी ही कॉपी आपल्याला दाखवल्यानंतर इथून अनुदानचं बिल निघतंय. तर आपली नर्सरी शासन मान्यता आहे, त्यामुळे आपल्याला भाऊसाहेब पोणकर, नानासाहेब देशमुख, पोकरा इत्यादी योजनेसाठी सुद्धा आपल्याला बिल मिळणार आहे. तर आपल्याकडे आता नर्सरी मोठी असल्यामुळं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची अशी जवळजवळ 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. आणि आता म्हणजे व्हिडिओमध्ये सांगाल एवढं आपल्या नर्सरीची ख्याती कमी आहे, कारण 42 वर्ष जुनी नर्सरी आहे आणि सर्व प्रकारचं आपल्याला रोपांबरोबर कन्सल्टिंग मिळतंय. आता जे मी कन्सल्टिंग थोडक्यात आता तुम्हाला सांगितलं ते तुम्हाला वरचेवर आपल्या शेतकऱ्यांना मिळत असतंय. आता जून, जुलै, ऑगस्टमध्ये आपण शेतकऱ्यांना कल्टा सोडायला लावलेला आहे आणि त्यानंतर आता छाटणी असेल, ह्या गोष्टी असतील तर हे सुद्धा आपण आपल्या जुन्या शेतकऱ्यांना सांगत आलेलो आहे. नवीन शेतकऱ्यांना सुद्धा ते वरचेवर त्याचा फॉलोअप मिळत असतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपली जी गाडी लोडिंग करायची चालू आहे तर ती आपण आता गाडी लोडिंग कशी केली जाते, थप्पी कशी लावली जाते हे बघणार आहे आपण. तर आता बघूया आपण, चला जाऊया पुढं. आता गाडीमध्ये आपण बघूया कसं काय नियोजन चालू आहे. बघू शकता आपण शेतकरी मित्रांनो, हे गाडीमध्ये असं नियोजन चालू आहे. आमच्या आता मामा असतील, थप्पी लावून नियोजन चालू आहे. जवळजवळ 600 झाडं आपल्याला भरायची आहेत, म्हणजे एकाच गावामध्ये आपली ही 600 रोपं आता जाणार आहेत. आणि रोपं सगळी सिलेक्टेड घेतलेली आहेत. खराब रोप हे भरलं जात नाही, कारण खराब रोप हे आपल्या इथं आपण काढून ठेवलेले आहेत, ते आपण रियूज करत असतो किंवा रिबॅगिंग, बॅगिंग किंवा त्याचा वेगळा कारणासाठी वापर होतो. तर अशा पद्धतीनं आता हे जे नियोजन चालू आहे, शेतकऱ्यांनी कोणतीही अडचण असेल तर कमेंट करून सांगायचं आहे किंवा डायरेक्ट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून किंवा डायरेक्ट व्हॉट्सअप कॉल मेसेज करून सुद्धा तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकताय. तरी जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.